नमस्कार मित्रांनो, राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पक्षांतर पाहायला मिळत आहे. मात्र दुसरीकडे भाजपने आपले मित्रपक्ष असलेले शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा धक्का दिला आहे. या दोन्ही मित्र पक्षातून भाजपमध्ये जोरदार इनकमिंग सुरू आहे. त्यामुळे आता महायुतीमधून नाराजीचा सूर उमटत असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान आता मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे भाजपला मोठा धक्का बसला आहे. एवढंच नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपला मोठा धक्का बसला आहे. हिंगोलीमध्ये भाजपच्या उमेदवारानं अचानक माघार घेतली असून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. या हिंगोलीमध्ये भाजपला मोठा धक्का मानला जात आहे. हिंगोली नगर परिषदेच्या नगरसेवक पदासाठी भास्कर बांगर यांनी वॉर्ड क्रमांक सोळा ब मधून भाजपच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र उमेदवारी अर्ज मागं घेण्यासाठी अवघा एक दिवस बाकी असताना त्यांनी निवडणुकीतून माघार घेत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. यावेळी उमेदवाराने निवडणूक निर्णय अधिकाऱ्याशी व्हिडिओ कॉलवरून संवाद साधला आहे. उमेदवारानं ऐनवेळेस माघार घेतल्यामुळे हा आता भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. सध्या या पक्षांतराची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.